नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज सिंगल कटोरीपासून डबल कटोरी कशी तयार करायची ते बघूयात. नेहमी प्रश्न पडतो डबल कटोरीमध्ये काय काय बदल करायचे असतात. नॉर्मल कटोरी जसं आपण वाढवतो त्यापेक्षा ह्यामध्ये बदल असतात थोडेफार, ते कसे करायचे, परफेक्ट कटोरी डबल तयार कशी करायची तेही एकदम परफेक्ट सहज एकदाच व्हिडिओ बघितला तर तुम्ही कोणत्याही साईजचा ब्लाऊज सहज कट करू शकता. इथं बघा आपली कटोरी घेतलेली आहे आणि मी तुम्हाला हा ब्लाऊज कटोरी कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही दाखवणार आहे. डबल कटोरीचं कटोरी वाढवून घेऊन कटोरी शिलाई कशी करायची तेही दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कटिंग आणि शिलाई दोन्हीही व्यवस्थित असं लक्षात येईल. तर आता कटोरी आपण सर्वात अगोदर कटोरी जशाच तशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यानंतर आपण कटोरी तयार करायला सुरुवात करायची आहे. तर मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही एकदा नक्की हे करा, ट्राय करा, म्हणजे तुम्हाला सहज लक्षात येईल. तुम्ही खरंच म्हणसाल स्वतःहून, खरंच ताई खूप सोपं आहे. तर कटोरी मार्किंग झालेली आहे आपली. कटोरी मार्किंग झाल्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, आपण जसं कटोरी अगोदरची वाढवत असतो त्याच पद्धतीनं वरचा साईडचा भाग तयार करायचा आहे, खालच्या भागामध्ये आपल्याला बदल करायचे असतात. तर सुरुवातीला आपल्याला साईडचं अंतर वाढवून घ्यायचं आहे. इकडच्या साईडला 1.25 इंच अंतर घ्यायचं आहे. 1.25 इंच का तर 32 साईजचा ब्लाऊज आहे आपला. नेहमी आपण 1.5 इंच घेत असतो. 40च्या पुढच्या ब्लाऊजला 1.5 इंच घ्यायचं आहे, 40च्या आतल्याला 1.25 आणि 28-30च्या ब्लाऊजला 1 इंच घ्यायचं आहे. म्हणजे तुमच्या साईजनुसार कटोरी परफेक्ट बसेल, ढिली होणार नाही. त्याच्यानंतर वरती आपण गळ्याच्या तिथं बिलकुल अंतर न घेता फक्त ते जे पॉईंट आहे तो क्रॉसमध्ये जोडायचा आहे खालच्या 1.25 पासून वरपर्यंत. तर इकडच्या हुकलूक पट्टीच्या साईडचं झालेलं आहे, आता आपण इकडच्या साईडचं बघूयात. तर इकडच्या साईडला आता आपल्याला काय करायचं आहे, 0.25 इंच मार्जिन घ्यायचं आहे फक्त आणि गोल पॉईंटला जॉईन व्हायचं आहे. इथं इकडंही जास्त अंतर घ्यायचं नाही, आपण जसं नॉर्मल कटोरीला घेतो तसंच आपण फक्त 0.25 इंच घ्यायचं आहे आणि जो 1.5 इंचाचा पॉईंट आहे त्या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे.
तर बघा आता आपले हे दोन्ही पॉईंट आपण मार्किंग करून घेतलेले आहेत. वरचे आपली कटोरी वाढवून तयार झालेली आहे. आता आपल्याला खालचा भाग जो आहे तो तयार करायचा आहे. सर्वात अगोदर वरच्या साईडचं तयार करायचं आणि मग आपण खालच्या साईडचं तयार करायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने मी इथे तुम्हाला सांगत आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, स्किप न करता. आता बघा 8 इंच आलेला आहे. आपला खालचा जो पूर्ण पॉईंट आहे त्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. किती आहे बघायचं, जितकं अंतर येईल तितकं मध्य काढायचा. तर साईजनुसार हे अंतर कमी जास्त होतं. जिथं आपला मध्य आलेला आहे तिथं वरती 1.5 इंच घ्यायचं आहे प्रत्येक ब्लाऊजला. आता सेम वाढवायची जी वरच्या साईडचा आपण प्रत्येक साईजनुसार बदलायचं, पण आता खालच्या साईडचा जो भाग आहे तो प्रत्येक साईजला सेम पद्धतीनं तयार करायचा आहे. म्हणजे मध्य काढणे, मध्य काढल्याच्यानंतर वरती 1.5 इंच घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये बदल नाही करायचा, प्रत्येक साईजला सेम पद्धतीनं वाढवून घ्यायचं आहे. तर आपण इथंही 1.25 इंच 1.25 इंच लिहून घेऊयात, म्हणजे पूर्ण मी तुम्हाला डायग्रामसारखं लिहून दाखवणार आहे, तुमच्या व्यवस्थित असं लक्षात येईल. आता बघा जिथं 1.5 इंच घेतलेला आहे आपण वरती, त्या 1.5 इंचाच्या पॉईंटपासून खाली 3.5 इंचावरती आपल्याला एक मार्किंग करून घ्यायचं आहे. कुठं 3.5 इंच घेतलं तर वरती 1.5 इंचापासून खाली आपण 3.5 इंच घेतलेलं आहे. मी तर तुम्हाला बाण करून दाखवत आहे, म्हणजे हे जे अंतर आहे ते आपलं 3.5 इंचाचं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला साईडचं अंतर वाढवायचं आहे. तर इकडच्या साईडला आपल्याला 1 इंच घ्यायचं आहे, बरोबर. इकडच्याही साईडला 1 इंच घ्यायचा आहे. एक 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 पॉईंट आपण स्टेप स्टेपनी कटोरी डबल तयार करायची आहे, सिंगलपासून डबल. आता इकडच्या साईडचा थोडं गोलाकार आहे, त्यामुळे थोडासा गोलाकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या कटोरीचा आकार जो आहे तो जशाच तसा गोलमध्ये राहतो. त्याच्यानंतर आता हे 1 इंच खाली घेतलेलं आणि हे 3.5 इंच घेतलेलं, हे दोन्ही पॉईंट आपल्याला मार्किंग करायचं आहे, दोन्ही साईडला जोडून घ्यायचं आहे. तर इथं आपण किती अंतर घेतलेलं आहे खालच्या साईडला 1 इंच, ते आपण खाली 1 इंच असं लिहून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला परफेक्ट असं लक्षात येईल.
त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, खाली जे 1 इंच आहे ते 1 इंचापासून वरती 2.5 इंचाला एक मार्किंग करायचं आहे. दोन्ही साईडला 1 इंचापासून 2.5 इंच, इकडच्याही साईडला 1 इंचापासून वरती 2.5 इंच, बरोबर. वरती आपण किती घेतलेलं आहे आता आपण इथं लिहून घेऊयात 2.5 इंच, इकडच्याही बाजूला वरती 2.5 इंच. तर आता वरती 2.5 इंच घेऊन झालेलं आहे. तर आता बघा, आता आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आकार देण्यासाठी आपण काय केलेलं आहे, ते 2.5 वरती जे आपण मध्यापासून वरती 1.5 इंच घेतलेला पॉईंट आणि कटोरी वाढवताना जे 1.25 इंच अंतर घेतलेला आहे तो 1.25 इंचाचा पॉईंट आणि ते वरती जे 1.5 इंच आहे मध्याच्या वरती घेतलेलं त्या पॉईंटला आपल्याला तिन्ही पॉईंट जॉईन करायचे आहेत. म्हणजे 1.25 इंचाचा, 1.25 इंचाचा आणि वरती 1.5 इंचाचा हा असा आपल्याला अर्धवर्तुळ काढून घ्यायचा आहे. तुम्ही नीट बघा व्यवस्थित, मी कुठून कुठं आकार दिलेला आहे. 1.25 इंचाचा जो पॉईंट घेतलेला त्यापासून 1.5 इंचाच्या पॉईंटला आणि त्याच्यानंतर डबल 1.25 इंचाच्या पॉईंटला, अशा पद्धतीने मी तुम्हाला व्यवस्थित असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर आता वरचा आकार देण्यासाठी हे 2.5 इंचाचा पॉईंट, तो मधला 1.5 इंचाचा पॉईंट, हे तिन्ही असे वरच्या साईडला गोलाकार घेत जोडायचे आहे. अगोदर आपण खालच्या साईडला गोलाकार घेतला, आता वरच्या साईडला गोलाकार करत करत आपल्याला जॉईन करायचा आहे. वरतून तिथपर्यंत यायचं आणि परत पलीकडच्या साईडला जायचं आहे. बघा, म्हणजे आपले दोन्ही आकार कसे परफेक्ट आणि व्यवस्थित आलेले आहेत. अशा पद्धतीने आपण कोणत्याही साईजची कटोरी वाढवून घ्यायची आहे. मी तुम्हाला हे डार्क करून दाखवते मार्किंग, म्हणजे तुमच्या क्लिअर लक्षात येईल आपण कशा पद्धतीने आकार दिलेले आहेत आणि मी हात कसा फिरवत आहे तेही तुम्हाला लक्षात येईल मार्किंग केल्यामुळे. तर बघा, डबल एकदा मी तुम्हाला सांगते. अगोदर आपण जशाच तशी कटोरी मार्किंग करायची. दोन्ही साईडला आपल्याला 1.25 1.25 इंच घ्यायचं. वरच्या साईडला जसं नॉर्मल कटोरी वाढवतो तसं वाढवायचं आहे. त्याच्यानंतर मध्य काढायचा, वरती 1.5 इंच घ्यायचा आहे. 1.5 इंचाच्या खाली 3.5 इंचावरती एक टक्स घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला दोन्ही साईडला 1-1 इंच खाली घ्यायचं आहे. ते दोन्ही पॉईंट मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वरती 2.5 इंच 2.5 इंच दोन्ही साईडला घ्यायचं आहे आणि 1.25 इंचाचा पॉईंट आहे तिथून 1.5 इंचाचा जो पॉईंट आहे आणि तिथे इकडल्या कोपऱ्यात जोडायचा आहे आणि खालचा एक गोलाकार आणि वरचा एक गोलाकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटोरीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, सहज आपण डबल कटोरी आपली तयार झालेली आहे. आता हे कटिंग करू आणि आपण ह्याची शिलाई करायची आहे.
कटिंग करताना आपण जसं मार्किंग आहे सेम तसंच कटिंग करायचं आहे. अगोदर आपण मार्किंगचं करूया आणि मग आपलं सिंगल कटोरी डबल कटोरीचं आहे ते कट करूयात. आता आपण हे पूर्ण कटिंग केलेलं आहे. आता बघा, कटिंग करताना खालचा जो आकार आहे तो जशाच तसा कट करायचा. आता ह्याचे आपल्याला दोन पार्ट तयार होतात. डबल कटोरी म्हणल्यानंतर डबल आपल्याला पार्ट तयार होतात. त्या डबल पार्टपासून आपण त्याला जोडून आपण कटोरी तयार करायची असते. तर आता खालच्या साईडचा मार्किंग कट केला, आता वरच्या साईडचं करायचं आहे. आतला जो भाग निघालेला आहे आपण तो आपल्याला लागत नसतो, तो आपल्याला फक्त खालचा आणि वरचा पार्ट लागत असतो. त्यामुळे तो पार्ट आहे तो व्यवस्थित कट करा आणि साईडला करा. फक्त आपल्याला जे आपण आकार दिलेला आहे ते अर्धा वर्तुळ वरती अर्धा वर्तुळ खालती तेच पॉईंट घ्यायचे. हा पॉईंट हा पेपर आपल्याला लागत नाही. तर अशा पद्धतीने बघा, ही कटोरी दोन्ही साईड दोन्ही पार्ट तयार आहेत. नंतर आपल्याला चार पार्ट लागतात. हे आपण एक साईडचं तयार करत आहोत म्हणून एकच आपल्याला घेतलेला एक साईडचा. आता कपडा घेतलेला आहे मी इथं. आता हे कपड्यावरती बरोबर मार्किंग करून घ्यायचं आहे. मी इथं तुम्हाला एकच कटोरी तयार करून दाखवत आहे. इथं अस्तर पण लावणार नाही मी. तुम्हाला अस्तर लावायचं असेल तर अस्तरचे 4 आणि मेन ब्लाऊजचे 4 असे भाग तयार करायचे आहेत. इथं पिन लावून घ्यायचे आपण ब्लाऊजला आणि कट करायचं. म्हणजे कटिंग करताना आपल्याला व्यवस्थित कटिंग करता येतं. तर तुम्ही अगोदर अस्तरवरती कट करा आणि नंतर मेन ब्लाऊजवरती कट करा. आणि शिलाई पण करताना अगोदर तुम्हाला अस्तर जोडून घ्यायचं आहे. जसं आपण अस्तर जोडून घेतो त्याच्यानंतर शिलाई करून घ्यायची आहे. व्यवस्थित आपण ते कटिंग करून घ्यायचं आहे. एक भाग तयार झालेला आहे. आपण आता दुसरा भाग आपला कटिंग करायचा आहे. मार्किंग आणि कटिंग व्यवस्थित आले ना तर आपला ब्लाऊज व्यवस्थित येतो. कधी पण तुम्ही बघा, कटिंग जर चुकली तर ब्लाऊज आपण व्यवस्थित शिवला तरी उपयोग नाही. आपल्याला कटिंग पहिलं व्यवस्थित जमली पाहिजे. कटिंग व्यवस्थित जमली की आपली शिलाई ही परफेक्टच येते. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, शिलाई करताना तो पार्ट थोडासा मिस झाला आहे. इथं आपला शिलाई करताना खालचा जो पार्ट आहे कटोरीचा आपला, त्याच्यावरती वरचा जो पार्ट आहे तो ठेवून 1.25 इंचाचं मार्जिन घेऊन शिलाई करायची आहे आपल्याला इथं. तर तो पार्ट थोडासा मिस झालेला आहे, तर समजून घ्या. तर आपण बघा, खालच्या पार्टवरती वरचा पार्ट ठेवला आणि शिलाई करून जोडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर खालचा टक्स घेताना आपल्याला काय करायचं आहे, त्या शिलाईपर्यंत उंचीला टक्स घ्यायचा आहे आणि आडवा जो टक्स आहे तो 1.5 इंचाचा घ्यायचा आहे. म्हणजे दोन्ही कोणे जे आहे ते एकमेकावरती बरोबर ठेवायचे. अगोदरही टक्स घालू शकता आणि नंतरही घालू शकता, तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही तयार करायचं आहे. खालच्या बाजूला आपल्याला टक्स जो आहे तो बरोबर 1.5चा घ्यायचा आणि वरचा जो आहे तो वरची जी शिलाई आहे आपल्याला तिथपर्यंत क्रॉसमध्ये जसा दुसऱ्या कटोरीला आपण शिलाई करतो तसंच क्रॉसमध्ये शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा खूप सोपं आहे. आपण अगोदर कटोरी वाढवायला शिकायचं आणि मग शिलाई करायला शिकायचं, म्हणून मी तुम्हाला कटिंग आणि स्टिचिंग दोन्हीही दाखवलेलं आहे, म्हणजे तुमच्या लवकर आणि सहज लक्षात येईल. बघू शकता तुम्ही कटोरी आपली कशी तयार झालेली आहे. इथं आपण आता अस्तर लावलेलं नाही, त्यामुळे थोडंसं लूज पडत आहे हे फिनिशिंगमध्ये, पण कटोरी आपली एकदम भारी आहे. तुम्ही सहज अशाच पद्धतीने करून बघा, म्हणजे तुमचं जे आहे ते ब्लाऊज परफेक्ट बसेल डबल कटोरीचा. आणि खालचा जो कोन आहे आपण कटोरीचा तो कट करायचा, म्हणजे शिलाई करताना आपला क्रॉसपट्टीमध्ये येणार नाही. तर बघा खूप सोप्या पद्धतीने इथं मी तुम्हाला डबल कटोरी ब्लाऊजचं कटिंग आणि स्टिचिंग हे दोन्हीही दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब जर केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्या चॅनलवरती प्रत्येक साईजचं कटिंग आहे, स्टिचिंगचे व्हिडिओ आहेत, अस्तर ब्लाऊज, सिंगल कटोरी आणि हा आपला डबल कटोरीचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.